नमस्कार, Geeta's Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज मी तुम्हाला मुलांच्या टिफिनसाठी चपातीपासून चीज सँडविच झटपट असे कसे बनवायचे हे दाखवणार आहे. चला आपण रेसिपीला सुरू करूया. इथे मी तीन चपात्या घेतलेल्या आहेत. आता एक चपाती घ्यायची ताटामध्ये आणि त्याला सगळीकडे सॉस लावून घ्यायचा आहे, टोमॅटो सॉस. टोमॅटो सॉस चपातीला लावून झालेला आहे आणि चपातीच्या मधोमध बारीक चिरलेला टोमॅटो पसरायचा आहे. असा मधोमध पसरायचा आहे. टोमॅटो झाल्यानंतर कांदा घालायचा आहे. कांदाही थोडा पसरायचा. कांद्यानंतर ढबू मिरची घालायची आहे. ढबू मिरची घातलेली आहे. त्याच्यावर थोडं मीठ भुरभुरायचं आहे. चिमटभर मीठ टाकायचं. त्याच्यानंतर चाट मसाला टाकायचा आहे. चाट मसाला टाकल्यानंतर ओरेगॅनो घालायचे आहेत थोडे. ओरेगॅनो नंतर चिली फ्लेक्स घालायचे आहेत. चिली फ्लेक्स घातल्यानंतर एक चीज स्लाइस घ्यायची आहे आणि तीच स्लाइस त्याच्यावर ठेवायची आहे आणि त्या चपातीची अशी पॉकेटसारखी घडी घालायची आहे, चौकोन घडी घालायची. तेव्हा अशा पद्धतीने ही घडी घालायची आहे. आणि एक तवा तापायला ठेवायचा आहे. इकडे तवा आता आपला तापलेला आहे. त्याच्यावर एक चमचा तूप टाकायचं आहे. तूप टाकल्यानंतर ते आपण जे सँडविच बनवलेलं ते त्याच्यावर ठेवायचं आहे तुपावर आणि ह्याला वरूनही तूप लावायचं आहे. वरूनही सगळीकडून तूप लावायचं आणि हे दोन्हीकडून खरपूस चांगलं भाजायचं आहे. इकडूनही इकडूनही असं चांगलं भाजायचं आहे. आता हे आपलं दोन्हीकडून चांगलं भाजलेलं आहे, खरपूस असं भाजलेलं आहे. त्यात आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. आणि हे असं मधी कापायचं आहे. ह्याचे त्रिकोणी भाग करायचे दोन.
तर आपलं सँडविच आता तयार झालेलं आहे. मुलांना डब्यामध्ये द्यायला एक झटपट होणारी अशी रेसिपी आहे. लहान किंवा मोठी नाश्त्याला खाण्यासाठी सुद्धा ही चांगली रेसिपी आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून कळवा. अजून नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअरही करा. धन्यवाद.